तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचे एन्काउंटर, सत्ताधारी व विरोधकात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी, बदलापुरात फटाके फोडून आनंद. सायन रुग्णालयातील स्किन बँक पुन्हा सुरू, भाजलेल्या रुग्णांवर होणार उपचार. विधानसभा निवडणुकीपूर्वी निर्णयांचा धडाका, मंत्रिमंडळ बैठकीत तब्बल 35 निर्णय. आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, राहुल गांधी यांचं वक्तव्य. स्थानिक लोकांनी जम्मू काश्मीर चालवावे, केंद्राने नव्हे. चिकनगुनियामुळे नगर आजारी, टेस्ट निगेटिव्ह पण सांधेदुखीने जाम, घरोघरी रुग्ण, रुग्णालयात गर्दी. ब्राह्मण आणि राजपूत समाजासाठी स्वतंत्र महामंडळ, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. कुणबी समाजातील 3 पोटजातींचा समावेश ओबीसी प्रवर्गात. तिरुपती तूप पुरवठादाराला केंद्राची कारणे दाखवा नोटीस, आंध्र सरकारकडून चौकशीसाठी SIT, मुख्यमंत्री नायडू. जरांगेंच्या भूमिकेला पाठिंबा, मात्र इतर समाजांनाही सोबत घ्यावे, मराठा आरक्षण संदर्भात शरद पवारांनी केली भूमिका स्पष्ट. धनगर आरक्षणावरून धुसफूस, महायुतीतील आदिवासी नेतेच सरकारवर नाराज, धनगर आरक्षणाबाबत सरकारला अनास्था, शेंडगे यांचं वक्तव्य. राज ठाकरे व एकनाथ शिंदे यांची भेट, युतीत परतण्याची चर्चा, लोकसभेवेळी दिला होता पाठिंबा. अजित पवारांसाठी चक्रव्यूह, राजकीय चर्चांना उधाण, भाजप व शिंदे गटाकडून डावलण्याचे प्रयत्न, भाजपला परिणाम भोगावे लागतील. दूध, दही व गोमूत्राने तिरुपती मंदिर शुद्ध, लाडू वादानंतर निर्णय, परिसरात 24 तासांचा महाशांती यज्ञ. उद्धव ठाकरे व संजय राऊतांवर मानहानीचा खटला चालवणार, खासदार राहुल शेवाळे यांच्या बदनामीचे प्रकरण. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर न बसता आतिशींनी स्वीकारला पदभार, शेजारच्या खुर्चीवर बसून कामकाज पाहणार. 70 वर्षांनंतर 5700 विस्थापित हिंदू जम्मू काश्मीरमध्ये करणार मतदान. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज नागपूर दौऱ्यावर, महायुतीच्या फॉर्म्युल्यातून ठरणार लवकरच अंतिम उमेदवार निश्चिती. आता डीएड व बीएड पात्रताधारकांनाच कमी पटसंख्येच्या शाळांवर मिळणार संधी, शालेय शिक्षण विभागाकडून कंत्राटी नियुक्तीच्या निर्णयात बदल. हिंदूंच्या मंदिरांवर सरकारी नियंत्रण नको, विश्व हिंदू परिषदेच्या बैठकीत मागणीचा ठराव. विरोधकांनी आरोपीची बाजू घेणे दुर्दैवी, अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणी मुख्यमंत्री शिंदे यांची प्रतिक्रिया.
दगडांना उडवीत 200 मीटरवर थांबली रेल्वे. नंदीग्राम एक्सप्रेसचा अपघात टळला. रुळावर ठेवले होते सिमेंटचे ढापे व दगड, अज्ञातावर गुन्हा दाखल. समृद्धीवर टोल वसुलणाऱ्या एजन्सीचा ठेका रद्द. सुविधांची वानवा, नागरिकांच्या तक्रारी. 69 नोटीस नंतर कारवाई. मराठा आरक्षणावर सत्ताधारी व विरोधकांनी भूमिका स्पष्ट करावी, संभाजीराजेंची मागणी. जरांगे यांची भेट घेतली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.